नमस्कार माऊली, मी रावसाहेब रेणुशे. मी एक साधा शेतकरी आहे. जरा नीटपणे ही आलेलं नाही, घात आलेलं नाही, भुईमुग काढलाय आणि आता जवळजवळ एक वाजलाय, भर उन्हात बसलोय, जरा घाम आलाय.
हम्म. हम्म.
पण भुईमुगाच्या शेंगा ही अशी इकडं दाखवत आहे का, ही भुईमुगाला घाण आहे बघा, एवढं सगळं चिखल सगळं आहे.
हम्म. हम्म.
तर कसं काढायचं? बायका माणसं दीडशे दोनशे रुपये घेते त्या हजेरी. ही बघा, ही झाला भुईमुग सगळा डाळाच झाला स्वच्छ.
हम्म.
ही डाळा बघू शकताय बघा. बर, ही आता मी एक दहा मिनिटं आलो, ही केलंय जरा जुगाड तयार केलाय. ह्यात तुम्ही शेंगा बघू शकताय, ह्यात शेंगा आहे त्या. बर, पडलेल्या शेंगा ह्यांचं सगळा चिक्कुल वगैरे सगळा निघून जातोय लगेच, परत ताप वाचतोय. बरं, अशी कुठलीही बाय नाही की ती तुमचं दहा पंधरा मिनिटात बाबांनो एखादी सरी आरा काकरी तरी स्वच्छ करेल. त्यामुळं ही आम्ही आपली पद्धत केली बघा. एक काठी आहे, एक घमेला आहे आणि आपलं हे केलंय बघा, एक दडपा एक आहे आणि चालू आहे आपलं बे की बे आपलं चाललंय भुईमुग. आता ही बघू शकताय बघा, ज्या भुईमुगाला जर ही नसेल, कमी माती असेल, ते बघा एकाच डाळ्यात एकदा आपटलं की सगळं क्लिअर होतं हेच आहे का. आणि ज्याला माती असेल ते जरा डबल आपटायला लागतं, खडखडीत सगळं होतं. एखादं राहिलं असं तरी ती काढायची एखादी शेंग. कुठं आपल्याला पैसे द्यायचं आहे, ते सगळं भांडवल घरचंच आहे आपलं. माती असेल किती त्याला माती असून द्या, काय होत नाही. सफाईपणे असं नुसतं काम करत बसला तर एक एकर भराचा भुईमुग तुम्ही साधारणतः एखादी दोन माणसं असतील जर याला आणून द्यायला असली तर तर दहा मिनिटाच्या आतच बघा या तुमच्या देखत चिक्कार शेंगा झाल्या त्या.
हे दहा मिनिटात एवढं काढलंय मग. हम्म. व्हिडिओ क्लिअर करा एक मिनिट, हे बघा मी तुम्हाला सांगतो.
तुम्ही रेकॉर्डिंगच केलं नाही,
मग रेकॉर्डिंग चालू आहे.
नाही चालू.